शिकलेली तेवढी हुकल्याली ही म्हण ऐकली असेलच. आज हा व्हिडिओ पाहून अनुभव पण घ्या.
सासूबाई उतरा.
का ग, काय झालं?
उतरा लवकर.
अगं काय झालं ते तर सांग.
अहो सोन्याची चेन पडली तिकडे.
हा मग थांब, मग मी जाते. कुठं पडले?
मी घेऊन येते, तुम्ही थांबा.
अगं थांब, मी जाते.
तुम्ही थांबा, मी आणते. थांबा, मी आणते. कोणाची पडली काय माहिती.
शी बाई, सगळा मूड गेला.
काय ग? अगं काय झालं? का फेकली चैन? सोन्याची नव्हती?
सोन्याचीच होती, डिझाईन चांगली नव्हती.
मग?
दीदी वा दीदी, दीदी वा दीदी, दीदी.
दीदी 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 दीदी.